ते गाई ढोरं गुरं चक वाहून गेलेत. आता मला सांगा, एखादा जर नेता श्रीमंत विमान आज अपघातात जर समजा मेला, मरू नये मात्र जर मेला तर त्याला सरकार 1 कोटी रुपये द्यायला आणि गरीब शेतकरी एखादं पाण्याच्या पुरामध्ये जर वाहून गेलं मेलं तर त्याच्या जीवाची किंमत फक्त सरकार 4 लाख रुपये लावायले.
बरोबर.
शेतकऱ्याच्या जीवाची किंमत फक्त 4 लाख आणि मोठ्या नेत्याची 1 कोटी. मग या शेतकऱ्यांना असं काय पाप केलं की बाबा मला सांगा, हे शेतकऱ्यावर अन्याय का सरकार करतं?
हा नमस्कार गोविंदराव, मी अकोलीमध्ये तुमच्या संग शेतकऱ्याजवळ बोलून संवाद करायलो की या सरकारचे धोरणं आणि अतिवृष्टीमध्ये जे नुकसान झालेलं आहे आणि सरकार जे अनुदान द्यायले, तुमचं याबद्दल काय मत आहे?
मी गोविंद दत्तराव कदम, राहणार अकोली. मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक शाखा प्रमुख याच्या नात्यानं बोलत आहे. बाबा सरकार मायबापाला हात जोडून आमची विनंती आहे की पाणी उघडून 4 दिवस झाले, अजून सुद्धा आमच्या रानातलं पाणी कमी झालं नाही. आणि कॅमेरामॅनला इकडं तिकडं कॅमेरा फिरवा, बघा हे अजून सुद्धा वावरामध्ये टोंगळ्या इतकं पाणी साचलेलं आहे. पिकाचं आतोनात नुकसान झालंय, 100% नुकसान झालंय. आता पहा या शेंगा याला काहीच नाही. पहा हे दाणे, पहा ज्वारीपेक्षा बारीक साखरेच्या दाण्यासारखे दाणे झालेत हे सोयाबीनचे. आता हे सरकार काय म्हणायलंय, एकरी 8,500 देतो. तर बाबा सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की बाबा सरकार मायबाप, आता 8,500 मध्ये हे खत बी सुद्धा आमचं वसूल होत नाही आणि सण आले तर आता आम्ही सण कसे साजरे करायचे? आणि विमा आमचा तात्काळ आता लागू करावा आम्हाला. आणि मागचा आमचा 2 वर्षाचा विमा अडकला ते आणि हे चालू, हे सरकारनं याच्यावर काहीतरी थोडं लक्ष देऊन शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मालाला भाव नाही, काय नाही, कापसाला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही. अहो शेती परवडण झाली. मग आता यानं शेती करू नये, त्यानं शेती करू नये, तर शेती मग आता ही आमची बापदाद्याची आहे, मग काय आम्ही कामं करावं? नाही तर सरकारनं आम्हाला दुसरं काहीतरी बेरोजगार झालो तर आम्ही आम्हाला काहीतरी काम लावावं. आमचे मुलं बी शिकायले तर आम्हाला नोकऱ्या लागत आता त्या शिक्षणाला त्याला फी वेळेवर भरायला पैसे नाहीत आणि नोकरी जर कुठं जागा निघाली तर तेवढे पैसे भरायला आमच्याकडे पैसे नाहीत.
नाही, तुम्हाला जे सरकार 8,500 रुपये द्यायला याच्यावर तुम्ही समाधानी आहे का? तुमचं काय मागणी आहे याबद्दल?
अहो समाधान म्हणजे मला सांगा, या 8,500 मध्ये 2.5 एकरचं काय होतंय हो? आम्हाला एका एकरमध्ये किती सोयाबीन समजा नाही नाही म्हणलं तर दरवर्षी 5-6 5-6 क्विंटल होत असतंय. 4-5 मध्ये जरी विकलं तर 25-30 25-30 हजाराचं सोयाबीन होतंय. तर आमचं म्हणणं काय आहे बाबा की सरकारनं आम्हाला हेक्टरी कमीत कमी 50-60 50-60 हजार रुपये द्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून आमचा खर्च खताबियाचा निघून कसे तरी आम्हाला 10-10 हजार उरतं.
आणि कर्जमाफीच्या संदर्भामध्ये तुमचं काय, सरकारनं आपल्याला आश्वासन दिलं तर इलेक्शनच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांना की बाबा आम्ही तुमचा सातबारा कोरा करतो, तर आम्हाला निवडून द्या. त्याचं सरकार निवडून आलं, पण वारंवार आता त्याचं कसं चाललंय की एक वेगळं वेगळं बोलतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अहो आता मला सांगा, फडणवीस साहेब म्हणले होते की योग्य वेळ आल्यावर करतो. मग आता शेतकरी सगळा नागावला आहे, त्याचं चक वाहून गेलंय, चिबडून गेलंय, त्याचे गाई ढोरं गुरं चक वाहून गेलेत. आता मला सांगा, एखादा जर नेता श्रीमंत विमान आज अपघातात जर समजा मेला, मरू नये मात्र जर मेला तर त्याला सरकार 1 कोटी रुपये द्यायला, आणि गरीब शेतकरी एखादं पाण्याच्या पुरामध्ये जर वाहून गेलं मेलं तर त्याच्या जीवाची किंमत फक्त सरकार 4 लाख रुपये लावायले. हा?
बरोबर आहे.
हा, मग मला सांगा, त्या शेतकऱ्याच्या जीवाची किंमत फक्त 4 लाख आणि मोठ्या नेत्याची 1 कोटी. मग या शेतकऱ्यांना असं काय पाप केलं की बाबा मला सांगा, हे शेतकऱ्यावरच अन्याय का सरकार करतंय? त्याच्यामुळं
बरोबर आहे.
आणि पुन्हा राहिली दुसरी गोष्ट, हे सरकार मायबापाला माझी एक हात जोडून विनंती आहे की तुम्ही जी काही जी मदत जे द्याले, गाय गोठा असेल, शेत तलाव असेल, घरकुल असेल किंवा अशा काही तुमच्या ज्या सरकारी योजना असतील ते पैसे डायरेक्ट असणारे शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये या पाहिजे. कारण तर तुम्ही जर 1 लाख रुपये वरून आम्हाला जर टाकले तर त्यातले 25,000 रुपये वाटणच हे लोक DDO BDO गावचा सरपंच असेल कोणी हे कागद काढणारे लोक 25,000 रुपये हेच लोक खाली आहेत.
अहो मोदी सरकारनं तर सांगितलं की मी कर्जमुक्त आपलं भ्रष्टाचार मुक्त भारत करेल.
अहो भ्रष्टाचार मुक्त कुठे हो, भ्रष्टाचार उलट जास्त वाढला की. हा, आता हे मला सांगा, विमा खिशातल्या पैशानं भरला, विमा लागू होईन, हा खत बी हे घातलं, हा हे चक चिपळून गेलं, हे सगळ्या नुकसानी येतात, याला भाव नको.
बरोबर आहे.
सरकार बाहेरला माल आयात करायले, कापसाचं लोकांचं बाहेरल्या देशातला गाठीत आयात करायले आणि आपल्या देशातल्या मालाला भाव नाही, मग काय उपयोग आहे?
नाही. कर्जमाफीच्या संदर्भात तुमचं काय मत आहे की अजित पवार काय वेगळं बोलतात, देवेंद्र फडणवीस वेगळं बोलतात, या संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे? ठोस भूमिका सांगा.
आता इथं कसं झालंय पहा, आपल्या महाराष्ट्रामध्ये गावची जत्रा आणि कारभारी सत्रा. आता इथं म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे 3 लोकांचं सरकार झालंय, हे 3 तीन कडवडायली आहेत, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं मरण आलंय. अजितदादा म्हणतात की पैशाचं सोंग करता येत नाही, देवेंद्र फडणवीस म्हणतात की योग्य आल्यावर कर्ज माफ करू. आणि मला सांगा आता याच्यापेक्षा योग्य वेळ अजून कोणती येणार आहे? शेतकरी सगळा खलास व्हायची वेळ आली झाला समजा. आता हे अजून वावरातलं पाणी हटलं नाही, आता याला कापायला गेलं तर हे 4,000 रुपयाला लोक बॅग कापायला म्हणाली आहेत, आणि काढायला जर गेलं तर याला 50 किलो 70 किलो 1 क्विंटलभर सोयाबीन होईन. मग मला सांगा आता हे पीक काढून पुन्हा दुसरं पीक याच्यात घ्यायचं म्हणल्यावर शेतकऱ्याला आर्थिक मदत सरकारनं मायबापानं तात्काळ द्यावं. शेतकऱ्यापाशी काही राहिलं नाही आणि कर्जबाजारी शेतकरी या सरकारच्या धोरणामुळे झालेला आहे. नाहीतर मला सांगा, या मालाला योग्य जर भाव दिला, हे खता बियाचे भाव गगनाला जाऊन टेकले आहेत आणि आपला माल विकायचा म्हणलं, एक खताचं पोत आणायचं म्हणलं तर सोयाबीन किती नेऊन विकावं लागेल, एक फवारणी करायचं म्हणलं तर मला सांगा किती महाग आहे. मग ही जी शेतकऱ्याची लूट होणारी आहे ही सरकारनं थांबवा.
आणि कर्जमाफीच्या संदर्भात कर्ज 100% माफी द्यायला पाहिजे की नाही सरकारनं?
अहो तात्काळ कर्जमाफी 100% सरकारनं द्या पाहिजे बाबा. आता मला सांगा, बँकेच्या नोटीसी आल्यात, 1-1 2-2 3-3 लाख रुपये लोकांवर कर्ज झालंय. आता अशी नापिकी व्हायली, याला भाव नाही. मग आता हे मला सांगा शेतकरी कुठून भरणार आहे?
सरकारनं जर नाहीच जर कर्जमाफी दिली तर तुमची संघटना काय करणार?
सरकारनं जर नाहीच जर विचार केला कर्जमाफीचा, पीक विम्याचा, या दुष्काळीचा, तर एक दिवस मग काय होणार, जागजागी आम्ही मोठमोठाले रस्ता आंदोलन करणार, चक्काजाम करणार आणि नेपाळ सरकार आम्ही एक दिवस असणार महाराष्ट्र करणार.
धन्यवाद.